T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
संपूर्ण भारताचं लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला आणि संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय झाला. या विजयाचा जल्लोष करण्यासाठी उरुळी देवाची येथील महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख पदाधिकारी एकत्र येत फटाक्यांची आतिषबाजी करत, गुलालाची उधळण करत, ढोल ताशांच्या निनादात भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उरुळी देवाची येथील सह्याद्री चौकापासून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक उरुळी देवाची येथील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ मंदिरापर्यंत काढण्यात आली. श्री कालभैरवनाथाचं दर्शन घेऊन हनुमान मंदिरात दर्शन घेत चौकात फटाक्यांची मोठी आतिषबाजी करण्यात आली आणि मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी अतिशय आनंदाने एकमेकांना गुलाल लावत आनंद साजरा करता असताना दिसत होते. यावेळी महाविकास आघाडीचा विजय असो, शरद पवार तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, उद्धव ठाकरे यांचा विजय असो, खासदार सुप्रियाताई सुळे जिंदाबाद, आमदार संजय जगताप जिंदाबाद अशा घोषणा कार्यकर्ते देत होते. वंचित बहुजन आघाडीनं देखील जाहीर पाठिंबा दिला होता, त्यांचा देखील आभार मानण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रातील अतिशय अटीतटीच्या लढतीत बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर ही पहिलीच लढत असून यात शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच लढत होताना दिसून आली. जरी खासदार सुप्रियाताई सुळे विरुद्ध सुनेत्राताई पवार असे उमेदवार असले तरी खरी लढत ही पवार विरुद्ध पवार असल्याचं दिसत होतं. बारामती नक्की कोणत्या पवारांच्या मागे आहे हे यावरून समजणार होतं. या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये अजितदादा पवार यांनी विकासाचा मुद्दा उपस्थित करून जनतेला साथ घातली, तर शरद पवारांनी आपला अनुभव आणि वस्ताद एक डाव राखूनच ठेवत असल्याचं यावेळी दाखवून देत सुप्रियाताई सुळे यांना या लोकसभा मतदारसंघातून दीड लाखांपेक्षा जास्त मतांनी विजय मिळाला. बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, भोर या पाचही विधानसभेच्या मतदारसंघातून खासदार सुप्रियाताई सुळे यांना आघाडी मिळाली, तर फक्त खडकवासला विधानसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार यांनी आघाडी मिळाली, ती देखील गतवर्षीपेक्षा अतिशय कमी असल्याचे दिसून आले. खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विजयासाठी पुरंदरचे आमदार संजय जगताप आणि भोरचे आमदार संग्राम थोपटेंनी अतिशय प्रामाणिकपणे आघाडीचं काम करून प्रचंड मताधिक्य देण्यात यश मिळवलं. बारामती, इंदापूर, दौंडमधून महायुतीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमदार दत्तामामा भरणे, आमदार राहुल कुल असताना देखील मतदारांनी सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मताधिक्य देत त्यांना जोराचा झटका दिला. यातील फक्त खडकवासला विधानसभा मतदारसंघातून आमदार भीमराव तापकीर यांच्याच मतदारसंघातून सुनेत्राताई पवार यांना मताधिक्य मिळालं. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत लोकांना पक्ष फोडाफोडीचे घाणेरडे राजकारण आवडलेलं नाही, त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेनं मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पसंती देत आपला राग मतपेटीतून दाखवून दिलाय. खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विजयाचा जल्लोष उरुळी देवाची, फुरसुंगी, भेकराईनगर, वडकी, होळकरवाडी, उंडरी, पिसोळी, वडाचीवाडी, अवताडेवाडी, हंडेवाडी, येवलेवाडी या परिसरातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या आनंदानं साजरा करत असताना दिसून आले. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.